सांगण्याचं कारण नाही. हा नैसर्गिक कोप आहे आणि तो कोप कशामुळं होतो त्याकडे आपण ओघाओघानं वळणार आहोत आणि त्यावर असणाऱ्या ज्या उपाययोजना आहेत त्या गेल्या आपण चातुर्मासापासून करत आहोत. आपण श्रावण महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात शंकराच्या पिंडीवर <clears throat> त्यासाठी अभिषेक करत होतो. त्यात सर्वांचा सहभाग असणं आवश्यक होतं. भाद्रपद महिन्यात सामुदायिकरित्या आपण श्रीमद भागवताचं वाचन पठण केलं. तर पितृपक्षामध्ये देवांपेक्षा श्रेष्ठ हे पितर आहेत हे अजून जनतेला माहीत नाही. आपल्या मृत पूर्वजांची वर्षातल्या 15 दिवसात महालय येतं, त्या काळात आपण आपल्या पितरांची सेवा करावी असा संस्कृतीचा धर्माचा ओणामा आहे. त्यानंतर कालच्या अश्विन महिन्यात दुर्गा सप्तशती आपण सातत्यानं करत आलो आणि काही दशकापूर्वी आपण हे पुढचं भूतभविष्य आपल्या 156 पानावर ज्ञानदानमध्ये दिलेलं आहे. 2030पर्यंत अशाच घटना घडत राहणार आहे. त्यासाठी आपण एक संकल्प केलेला होता की 100 कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशती, श्री स्वामीचरित्र सारामृत आणि भगवान शिवाची रुद्र हे 100 कोटी पाठ आपण अजून पूर्ण झालेले नाहीत. त्याला अल्प प्रतिसाद मिळाला, त्यामुळं हा सगळा कोपाला आपण सामोरं जात आहोत. त्याचवेळी जर आपण भारतीयांनी या सेवेत सहभागी झाला असता कदाचित हे दिवस आपणाला बघायला मिळाले नसते. म्हणून अजून वेळ गेलेली नाही. आगामी काळात अजूनही पुढे बरंच काही वाढवून ठेवलेलं आहे. ती स्थिती किमान आपल्या देशात होऊ नये म्हणून आपण मनापासून आपलं थोडंसं काम बाजूला ठेवून 24 तासापैकी 1 तास तुम्ही समयदान द्या. आम्ही तुमच्याकडे 24 तासातला एकच तास मागतोय आणि तेवढा जर तास तुम्ही सत्कारणी किंवा चांगल्या कामाला खर्ची घातला तुम्हाला त्याच्या अनुभूती चांगल्याच मिळतील. भला करो भला होगा, यात दुमत नाही. म्हणून आपण चांगल्या मार्गानं देशाला, धर्माला, मानवजातीला जर घेऊन गेलात तर निश्चितपणे या संकटांवर आपण मात करू शकू. संकटं येत राहणार आहेत, भूकंप होणारच आहेत, परंतु ते 8 रिश्टरऐवजी ते 2 किंवा 1.5 रिश्टरपर्यंत आणण्याला तुमची सेवा कारणीभूत ठरणार आहे. म्हणून इथे याज्ञिकी प्रतिनिधी ते भूकंप थांबवण्याचं आणि सुनामी थांबवण्याचं साधन त्यांनी आणलेलं आहे, त्यांनी ते त्वरित दाखवावं, म्हणजे इतरांनाही त्यात सहानुभूतीपूर्वक आवड निर्माण होईल आणि त्यावर मात करता येईल. या सगळ्या गोष्टींना रुपया लागत नाही, फक्त वेळ लागतो. तुम्ही म्हणून समयदान द्या आणि या समयदानातून या आपत्तींवर आपण मात करण्याचं शिका. जसं जपानमध्ये रोज भूकंप होतात, रोज मरे त्याला कोण रडे, रोज 4-5 रिश्टरचे भूकंप जपानला रोज होतात, ते लोक घाबरत नाही. म्हणून हा जो ध्वज आहे हा मारुतीरायाचा आहे. हा जर आपण वादळ येण्यापूर्वी 1-2 मिनटं आधी किंवा दरम्यान मारुती मंदिरात किंवा सेवा केंद्रात फडकवला आणि त्याखाली बसून आपण सर्वांनी मारुती स्तोत्र तथा हनुमान चालिसाचं पठण केलं, मोजून 3 मिनिटात वादळ थांबतं. का? ते वायुपुत्र आहेत. वादळ फक्त त्यांनाच घाबरतं. म्हणून कृपया आपण या ज्या साऱ्या बाबी करत आहोत, मानव कल्याणाच्या, देश कल्याणाच्या आणि धर्म कल्याणाच्या करत आहोत, हे जनतेला माहीत असावं म्हणून सांगण्याचं प्रयोजन. हे भूकंप शांती यंत्र आहे, हे आपण ओरिसाहून भुवनेश्वरून आणलेलं आहे. आणि आपले ऋषीमुनी खूप विचारवंत शास्त्रज्ञ होते, त्यांनी लाखो वर्षात भारतात भूकंप होऊ नये अशी तजवीज केलेली होती आणि त्याचं नाव, त्या राजधानीचं नाव भुवनेश्वर आहे. आणि भुवनेश्वरला भुवनेश्वर नावाची देवता आणि ती यंत्रस्वरूपात आहे. परंतु तुम्ही जर कधी भुवनेश्वरला गेलात, तिथे आता बघण्यासारखं करण्यासारखं काही ठेवलं नाही. त्या यंत्रदेवतेला तडे पडलेले आहेत, तिथे कचरा घाण निर्माल्य जमा झालेलं आहे, कोणी तिथे पूजा करत नाही, अशी दुर्लक्षित अवस्था त्या देवस्थानची झालेली आहे. महादेवतेचा कोप होईल तर काय होईल? तर आपल्या प्रत्येक गावात अनेक ग्रामदेवता आहेत, काही फुटलेले आहेत, काही तुटलेले आहेत, काही दुर्लक्षित आहेत, पक्षी विष्ठा टाकतायत, कावळे कुत्रे घाण करतायत.
असल्या देवांकड झालेलं दुर्लक्षसुद्धा कोपाला निमंत्रण आहे. म्हणून आपण या कार्यातून ग्रामदैवतांचे सन्मान शिकवले जातात. आणि बघा, आमच्या गुरुजींनी सांगितलं, ज्यांना देवी माहीत नाही, खंडोबा माहीत नाही, त्यांनी हात वर करा. खरं तर हा अत्यंत नाजूक विषय आहे. स्वामी चरित्र निर्मात्यांनी सुद्धा यावर खूप निक्षून मार्गदर्शन केलेलं आहे. बाळप्पांसारखे खूप महान पंडित, त्यांनासुद्धा देवी माहीत नव्हती. स्वामींना स्वतः तुळजापूरच्या आविष्कारात रूप घ्यावं लागलं आणि बाळप्पांना सांगितलं, बाबा तुझी ही कुलदेवता इतर नाही. म्हणून छत्रपती शिवाजीराजांनी 400 वर्षापूर्वी क्षात्रधर्म लिहिला. त्यामध्ये मुख्य 96 आणि उप 7000 कुळं आहेत. ज्या भाग्यवंतांजवळ तो क्षात्रधर्म आहे, कृपया त्यांनी हात वरती करावा आणि इथे आलेल्या भाविकांना देवी खंडोबा कोणती आहे हे छत्रपतींनी त्यावेळी सांगितलं, त्याची पुनरावृत्ती करावी आणि त्याचं सांगावं. यात अपवाद असा आहे, काही लोकांनी आपली आडनावं गावाची लावून दिलेली, ती आडनावं कुळं नाहीत. ज्यांचं आडनाव पाटील आहेत, देशमुख आहेत, चौधरी आहेत, हे हुद्दे आहेत, ही आडनावं नाहीत. कुलकर्णी, देशपांडे ही आडनावं नाहीत, हे हुद्दे आहेत. आणि हे हुद्दे गेल्या 800 वर्षापूर्वी त्या राजसत्तेनं त्यांना दिलेले होते. ते तेच लावून धरले, ते स्वतःचं कुळ विसरून गेले, कुलदेवतेला विसरले. गावात मानणाऱ्या देवीलाच कुलदेवता म्हणायला लागले, आईला मावशी, मावशीला आई करून टाकलं. त्यामुळं योग्य मार्गदर्शनाच्या अभावामुळं आज असंख्य कुटुंब दुःखाच्या खाईमध्ये अनभिज्ञ आहेत. बऱ्याच जणांच्या मुलामुलींचे लग्नाचा प्रश्न आहे, झाली तर त्यात किंतु परंतु निर्माण होतात. अपत्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे, अनारोग्याचे प्रश्न आहेत, व्यापाराचे प्रश्न आहेत, शेतीचा प्रश्न आहे, उद्योगाचा प्रश्न आहे आणि मनःशांतीचा प्रश्न आहे. असे डझनभर प्रश्न इथे प्रति गुरुवार रविवारी असंख्य जण लेखी स्वरूपात आणतात. आता एवढे सगळ्यांना तोंडी एकट्या व्यक्तीला उत्तर देणं अशक्य आहे, म्हणून त्यावर एक उपाय दिलेला आहे. इथे आपल्याला पेपर मिळतो, आणि त्या पेपरवर आपलं नाव, गाव असेल माहीत तर देवी खंडोबा असेल माहीत तर गोत्र हे आपण लिहून द्यावं. आणि वर्षातून एकदा आपल्या कुलस्वामिनीला डोळसपणे जाऊन तिला हिरवी साडी, हिरवा खण, ओटीचं सामान, पुरणाचा नैवेद्य करून यावा. महाराष्ट्र राज्याच्या वाट्याला 4 पीठं आलेली आहेत. त्यात सप्तशृंग, तुळजापूर, कोल्हापूर आणि माहूर यांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त ज्या देवता आहेत त्या ग्रामदेवता, स्थानदेवता, आराध्य देवता आहेत, त्या कुलदेवता नाहीत. नव्हे दत्त महाराज असतील, स्वामी महाराज असतील, राम असतील, कृष्ण असतील, हे कुणाचंही कुलदैवत नाहीत. हे विशिष्ट कामासाठी त्यांनी हे अवतार घेतलेले आहेत. गैरसमज नसावा म्हणून हा गैरसमज काढण्यासाठी प्रति इथे गुरुवार रविवारी कुलधर्म कुलाचार या विभागातून आमच्या भगिनी काम करतात. त्यांनी पटकन आपला परिचय उभं राहून द्यावा आणि वर्षभरात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी, गोत्र, खंडोबा, या कार्तिक महिन्यात परवापासून तुळशीचं लग्न आहे, ते का करावं, कशाकरता करावं? इथे बसलेले आणि घरी असलेले जे प्रलंबित विवाह असणारे वधूवर आहेत, ज्यांना खूप उशीर होतो आहे, तुम्ही त्यांना पूजेला बसवा. त्यांना जर त्या पूजेला बसवलं तर लवकरात लवकर त्यांचे शीघ्रातिशीघ्र चांगल्या पद्धतीत विवाह पार पडतील. म्हणून तुळस बाळकृष्ण विवाह ही एक सुसंस्कारित संकल्पना या देशात लाखो वर्षापासून ऋषीमुनींनी तुमच्या आमच्यापर्यंत ती पोचवलेली आहे. वर्षभरात येणारे सणवार का करावेत, त्याला विज्ञान आणि अध्यात्म याची सांगड घालून आपण ते करत आहोत, केवळ आंधळ्या दृष्टीनं नाही. म्हणून आपण अत्यंत डोळसपणे या कार्यातून.